शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या चाललेल्या आहेत त्या आत्महत्येचे पाप सगळं या राज्यातल्या सत्ताधीशांवर जाते हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं की जे सत्तेत आता आहेत राज्यात आणि केंद्रात, त्यांची शेतकऱ्यांच्या बद्दलची मानसिकता एकदम स्पष्ट आहे की ती विरोधी मानसिकता आहे. शेतकऱ्यांचा खरीप हंगामामध्ये घेतलेल्या धानाचे पैसे ते सुद्धा जवळपास गोंदिया जिल्ह्यातले पंधरा कोटी रुपये अजूनपर्यंत दिलेले नाहीत. उन्हाळीचा धान घेतलेला आहे त्याचे पैसे केव्हा मिळतील याची गॅरंटी नाही. जे शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा त्यांनी मेहनत केलेलं धान जे सरकारने घेतले त्याचे पैसे सुद्धा हे देऊ शकत नाही. तर इथले जे स्वयंभू स्वतःलाच मीच विकास केला गोंदियाचा, तर गोंदियाचा विकास काय झाला मला माहिती नाही. साधं मेडिकल कॉलेज बांधायला त्यांना इतके वर्ष लागले आणि तेही आणू शकले नव्हते, मीच आणलं होतं ते मेडिकल कॉलेज. आणि त्याच्यामुळे असे जे स्वयंभू विकास पुरुष आहेत ते सांगतात की आम्ही आता लवकरच बोनस शेतकऱ्यांचा देऊ. अरे हिवाळ्याच्या अधिवेशनामध्ये तुम्ही जाहीर केलात, आता आपण पावसाळी अधिवेशनात येतो आहे, तुमच्यामध्ये धमक नव्हती तर जाहीर कशाला केलं? आमचं सरकार होतं तर आम्ही जे कबूल केलं तातडीनं पैसे दिले, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तेही पहिल्याच कॅबिनेटमध्ये. पण तुमच्या सरकारने घोषणा करून सुद्धा शेतकऱ्याचं कर्ज माफ करत नाही, बोनस जाहीर करत नाही. आणि इथं आलेले स्वयंभू नेते स्वतः जाहीर करतात की आम्ही देतोच आहे बोनस. तर शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या हे करून घेतील? देऊ शकत नाही त्याचा आश खरं खरं ते त्यांनी सांगावं, पण आश्वासनावर ठेवून शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या चाललेल्या आहेत त्या आत्महत्येचे पाप सगळं या राज्यातल्या सत्ताधीशांवर जाते हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.